Pimpalkar Academy आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत retail banking. Okay, retail banking म्हणजे काय? किरकोळ व्यापारी सेवा. आता सेवा म्हणजे काय तर सर्व्हिस. आता बघा, बँक जी आहे, आपण बँकेमध्ये खातं ओपन करतो तर ते आपल्याला काय करतात, वेगवेगळ्या प्रकारे सेवा उपलब्ध करून देतात की जनसामान्य लोकांना त्याचं महत्त्व पटलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही त्याचा यूज केला पाहिजे प्रॉपर तरीकेने आणि तुमचं काय असलं पाहिजे, महत्त्वाचं म्हणजे खातं असलं पाहिजे. मग ते काय पर्सनल पण असते, आपण कॉर्पोरेटिंग पण बघितलेलं आहे आणि बिझनेस पर्पजनी पण जेही बँकेचं खातं ओपन करतात तेही इथे आपण बघितलेलं आहे. म्हणून जर माझी तुम्ही पहिलीचे व्हिडिओ नसेल बघितली तर पहिले बघून घ्या. मी 5 व्हिडिओ अपलोड केलेले असणार आहे. हा 6वा व्हिडिओ आहे. यानंतर अजून एक व्हिडिओ येणार आहे तो 8वा असणार आहे आणि हा किरकोळ बँकिंग रिटेल बँकिंगचा टॉपिक जो आहे तिथेच पूर्ण होणार आहे. ओके, तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये आज आपल्याला काय शिकायचं आहे ते पहिले बघून घेऊया. याच्यामध्ये भारतीय किरकोळ बँकेसमोरील संधी आणि आव्हाने कशी असतात, उभी कशी असतात हे इथे आपल्याला बघायचं आहे. म्हणजे ऑपॉर्च्युनिटी तर मिळतेच मिळते, पण त्याबरोबर चॅलेंजेस जे आहे तेही खूप महत्त्वाचे असते. जर चॅलेंजेस नसते आपल्यासमोर तर आपण कुठलीही गोष्ट प्रॉपर तरीकेने करू शकलो नसतो, एवढं लक्षात ठेवा. मग बँकेला पण तेही इथे महत्त्वाचं एक आपण म्हणून की आव्हान आहे, चॅलेंजेस आहे, ऑपॉर्च्युनिटी आहे की ते कशा प्रकारे आपलं सामान्य लोकांपर्यंत आपली जे संधी आहे, आपल्या बँकेचं जे आपण म्हणून की प्रभुत्व आहे कसं लोकांपर्यंत पोहोचवत असते ते इथे आज आपण बघणार आहोत. चला जास्त वेळ न घालविता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ते म्हणतात की रिटेल बँकिंग हे जे आहे व्यावसायिक बँकिंग आहे, बरोबर आहे. व्यावसायिक आहे म्हणजे काय, तर आपण काय करतो, व्यवसाय करणं म्हणजे काय, तर व्यावसायिकचा याचा अर्थ आपण देवाणघेवाण करत असतो. ठीक आहे, मी आपला पैसा जे आहे बँकेमध्ये ओपन म्हणजे खातं ओपन केलं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, तर बँक काय करणार, त्याबद्दल मला व्याज मिळणार. म्हणजे मी तिथे देवाणघेवाण करत आहे तर तेही काय करणार आहे, देवाणघेवाण करणार आहे. म्हणजे त्यांना काय म्हणतात, ते व्यावसायिक म्हटलं जाते. आणि अशा प्रकारे जे आहे जे वैयक्तिक ग्राहकांना रोजच्या वापरासाठी पण ते लोक काय करते, पैसा देत असतात आणि ते व्यक्तीसाठीही व्यवहार आणि इतर आर्थिक सेवांशी संबंधित आहे. किरकोळ बँक खाते तपासणे, बचत खाती किती झालेली आहे तेही तपासणे, कर्ज घेतलेलं आहे की नाही आहे आणि कोणाला पाहिजे नाही त्यांना पण कॉल करून त्यांना सांगणे आणि क्रेडिटचे स्रोत किती असले पाहिजे, त्यांच्या सेवाबद्दल आपल्याला वित्तीय व्यवसाय कसा सुरू करता येते, पैशाचे व्यवस्थापन कसे करता येते, हे सगळं आर्थिक सल्ला ते काय करते ग्राहकांपर्यंत पोहोचविण्याचं त्यांचं काय करते एक ध्येय असते आणि त्यांना ते सहाय्य पण करत असते. जर कुठली तुम्हाला जर क्वेश्चन मार्क पडला असेल तर तुम्ही काय कराल, बँकेमध्ये जाल, डायरेक्ट विचारून घ्याल.
का मला एवढ्या रुपयाचं कर्ज पाहिजे आहे, मला एवढे माझी एवढी एवढी इन्कम आहे, मला घरच्यासाठी, हाऊस लोनसाठी किंवा वाहनासाठी किंवा कुठल्याही प्रकारचा एज्युकेशनसाठी पण करायचा, विदेशात जायचं आहे तर मला लोन पाहिजे नाही. मग तुम्ही लोन कशाच्या भरोश्यावर घ्या? तर तुम्ही सांगाल मी हे हे करते, माझं एवढं एवढं क्रेडिट आहे, मी एवढं एवढं बँकेमध्ये ठेवत असते महिन्याचे, तर मला काही ना काही जास्तचा पैसा पाहिजे नाही, तर तुम्ही सल्ला तोही तुम्ही तिथे विचारू शकता. म्हणजे अशा प्रकारचे संधी आणि आव्हाने बँकेसमोर इथे आपल्याला उपस्थित झालेले इथे दिसत असते. आता किरकोळ बँकांमध्ये सामान्यतः मोठ्या व्यावसायिक बँकांच्या स्थानीय शाखा असतात, बरोबर आहे. आता मोठा म्हटलं की व्यापक झालेल्या आणि त्याच्यामध्ये जे विभाग असतात तेही काय वेगवेगळे असतात. कर्जाचं वेगळं असेल, लोनचं, हाऊस लोनचं वेगळं, कार लोनचं वेगळं, किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अजून काहीतरी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड पाहिजे नाही तर तेही ते काय करतात, प्रोव्हाइड करत असतात. म्हणजे वेगवेगळ्या टॉपिकवरती वेगवेगळी शाखा तिथे तुम्हाला उपलब्ध करून दिली जातात. एकच नसते बँक म्हणजे फक्त बँक दिसते, पण त्यामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला कळते अरे बापरे, याच्यामध्ये तर एवढे सारी शाखा दिलेली आहे. अशा प्रकारे ते आपण त्याच्यामध्ये जाऊन बघत असतो. आणि हे जे बँकेचे जे नेटवर्किंग आहे फ्रेंड्स, हे जागतिक लेवलवरती असणार आहे. म्हणजे आपण म्हणू की आपल्याच लेवलमध्ये नाही तर पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये इथे आपल्याला त्याची नेटवर्किंग पाहिजे नसेल तर तुम्ही आज इथे बसून आहात आपल्या घरी, तर तुम्हाला पैसे ट्रान्सफर करायचे असेल कुठे बाहेर कोणाला द्यायचे असेल तर तुम्ही पटकन ट्रान्सफर करून देता, बरोबर आहे. म्हणजे घरच्या घरी बसूनही तुमची ते नेटवर्किंग आहे, बँकेबरोबर जे लिंक दिलेली असते ते सगळे तुम्ही तिथे सेफली ते तुम्ही काय करतात आपला पैसा पण पोहोचवू शकता. आणि म्हणूनच ते म्हणतात की याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या बँकेशी अमेरिका, सिटी बँक वगैरे, चेरन बँक या सगळ्यांशी तुम्ही काय करता संधी मिळत असते, बरेच असे समाविष्ट पण असतात. आणि म्हणून रिटेल बँक जे आहे online banking, mobile credit, debit वगैरे आपण जे म्हणून की या सगळ्यांचा तिथे काय करते ओव्हरड्राफ्टिंग वगैरे हे सगळे तिथे बघत असतात आणि त्यांना काय मिळते ऑफर पण काही प्रमाणात ऑफर पण दिल्या जात असते. आता ग्राहकांना सहजपणे पैसे वाचवता येतात, त्यामुळे पेमेंट करता येतात. कुठलीही गोष्ट घेतली असेल तर पटकन तुम्ही पेमेंट करता, बरोबर आहे. आता ऑनलाईनचा जमाना आहे, पटकन तुम्ही घरी बसूनच काय करतात धान्य आपला किराणा घेऊन येतात, बसूनच काय करतात पटकन मला ड्रेस आवडला तर पटकन तुम्ही काय करतात पेमेंट करून देतात, तर तुमच्या घरपोचपर्यंत येऊन जाते. म्हणजे हे तुम्हाला जी सेवा देऊन राहिलेली आहे बँकिंग, किरकोळ बँकिंग, रिटेल बँकिंग जेव्हा देत आहे तर तुम्हाला काही ना काही त्याची सुविधा तुम्हाला इथे पोहोचवत आहे, तेव्हाच तुम्ही काय करता बँकेशी तुम्ही जोडल्या जात असतात. आणि इतर आर्थिक उत्पादनामध्ये प्रवेश होते. किरकोळ बँका वैयक्तिक ग्राहकांना सुरक्षित सेवा प्रदान करतात आणि कारण सरकारचे कठोरपणे पण इथे काय ते नियम पण इथे केले जात असते. आणि या व्यतिरिक्त जर बघितलं आपण ती ग्राहकांच्या गरजा समजून घेण्यासाठी फायदेशीर वैयक्तिक ग्राहक सेवा देतात आणि रिटेल बँकेद्वारे ऑफर केलेले रेकॉर्ड रिवॉर्ड लॉयल्टी प्रोग्रॅम ग्राहकांना अधिक बचत करण्यासाठी पण ते काय करतात, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पण तिथे काय करतात, इथे आपल्याला ते करत असतात. म्हणजे आपण म्हणू की अधिक जे कार्ड जे आहे आपल्याला ते अधिक प्रमाणात कसं आपल्याला तोपर्यंत आपल्याला कळत नाही की अरे बँकेने हेही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, तर त्या त्या प्रोग्राममार्फत पण तुम्हाला ते पोचवण्याचा, तुमच्यापर्यंत पोचवण्याचा इथे प्रयत्न करत असतात. शिवाय इतर पेमेंट पद्धतीपेक्षा रिटेल बँक वापरताना पेमेंट करणे आणि निधी हस्तांतरित करणे खूपच काय जलद झालेलं आहे. आज तुम्ही 10,000चं पेमेंट जर कुणाला करत असेल किंवा काढलं असेल, पटकन तुम्हाला मेसेज येऊन जातो, अरे तुमच्या ह्याच्यातून 10,000 रुपये कटलेले आहे, तुमच्या आता बँकेमध्ये एवढे एवढे दिलेले आहे. म्हणजे हे चांगलंच आहे, ठीक आहे. आणि तथापि किरकोळ बँक हे जे विविध उत्पादनासाठी बचत शुल्क आकारतात आणि कर्ज उत्पादनाबाबत मर्यादित पारदर्शकता पण इथे दर्शविले जातात. की बघा आता आपण ATM वापरत असतो, ठीक आहे, ATM आहे, आपण म्हणून की पासबुक आहे, जेही असेल वॉटेवर, तर त्याच्यासाठी ते काय करतात, हां आम्ही तुमच्या बँक याच्यातून 25 रुपये काढलेले आहे, महिन्याचे तुम्हाला 25-30 रुपये खर्च पडणार आहे. ते डायरेक्ट तुम्हाला म्हणजे पारदर्शीपणे ते सांगत असते, म्हणजे तुम्हाला असं काही नाही अंधारात ठेवून ते कुठलंही काम करत नाही बँक, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला जर प्रॉपर तरीकेने गायडन्स पाहिजे आहे तर तुम्हाला काय पाहिजे नाही तुम्ही तिथे जाऊन चौकशी पण करू शकता, अरे माझ्या ह्याच्यातून पैसे का बरं कटले, मग ते तुम्हाला सांगा तुम्ही ATM घेतलं होता किंवा हे हे घेतलेलं आहे तर तुम्हाला त्याच्यात ड्यू बसणार आहे, ठीक आहे. म्हणजे एवढी पारदर्शकता, आपण म्हणून की एकदम प्युरिटी, पारदर्शिता म्हणजे एकदम प्युरिटी हे तुम्हाला इथे शोर करत आहे. आणि त्यानुसार किरकोळ बँक खात्याद्वारे म्युच्युअल फंडचे पण इथे गुंतवणूक केली जातात की तुम्हाला अशा फ्युचरमध्ये काही जर गरज पडले तर तुम्हाला तेही ते उपलब्ध करून देत असतात. आणि रिटेल बँकेद्वारा अर्थव्यवस्थेत लक्षणीय परिणाम केले जाते. सर्व लोकांमार्फत शास्त्रातील व्यक्तीसाठी भांडवलाची उपलब्धता वाढली आहे. व्यवसायांना वेळेवर पेमेंट आणि निधी गुंतवणूक प्राप्त करण्यासाठी एक कार्यक्षम मार्ग प्रदान केले जाते. अशा प्रकारे किरकोळ बँकेचे फायदे भविष्यात यशस्वीपणे वापरणे सुरू करण्यासाठी आणि ते ठेवण्यासाठी किरकोळ बँकेसमोर येणारे आव्हाने आणि संधी त्यांचा पुढील आपण काय करणार, विचार करणारच आहोत. तर ते भारतीय रिटेल बँकेमध्ये अधिक संधी आणि आव्हाने कशी तपासली आपण म्हणू की त्याचा तपशीलवार पाहता ते आपल्याला कसं दिसत असते हे आता आपण इथे बघणार आहोत, ठीक आहे. संधी ती दिलेली आव्हाने पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहे. मग व्हिडिओ आपला इथे पूर्ण म्हणजे किरकोळ बँकिंगचा टॉपिकच इथे संपलेला आहे. तुम्ही व्यवस्थित तुमच्या बुकमध्ये नोट्स काढू शकता. त्याचप्रकारे मी इथे PPT बनवून प्रेझेंट करत आहे, ठीक आहे. आता बघा किरकोळ बँकेसमोरील संधी म्हणजे ऑपॉर्च्युनिटीज कशी त्यांना मिळते. फर्स्ट आहे वाढता मध्यम वर्ग आणि शहरीकरण. आता बघा मध्यमवर्गीय जे लोक आहे किती मोठ्या प्रमाणात आहे. मिडल क्लास मीडियम म्हणजे खाऊन पिऊन सुखी आहे, चार पैसे आपण काय करत आहोत, जोडत आहोत, त्याला आम्ही काय मिडल क्लास. आता शहरीकरण म्हणजे काय, गावातले लोक शहरात येतात, बरोबर आहे, त्याला शहरीकरण म्हटलं जाते. आता गावामध्ये तर सुविधा तर सगळ्या गोष्टीची असते, पण जर पोटापाण्याची जर सोय पाहिजे नाही तर जास्त पैसा कमवायचा आहे तर लोकं काय करतात, शहराकडे वाटचाल करत असतात. आणि म्हणूनच भारताची वाढती मध्यमवर्गीय लोकसंख्या आणि वाढते शहरीकरण किरकोळ बँकासाठी भरपूर संधी उपलब्ध करून देत आहे. जसजसे अधिक लोक शहराकडे जात आहे, उच्च डिस्पोजेबल उत्पादनाचा इथे अनुभव पण घेत असतो. जसजसे कर्ज, क्रेडिट कार्ड आणि संपत्ती व्यवस्थापन यांसारख्या बँकिंग उत्पादने आणि सेवांची मागणी पण इथे काय झालेली आहे, अपेक्षापेक्षा पण वाढलेली असणार आहे. बघा, पहिले शहरातले जे लोक, गावातले लोक शहरात येतात तर त्यांना आपण काय करते, चांगलं, अरे नाही माझा पैसा आज मला 10,000 भेटला तर माझा 20,000 झाला पाहिजे, म्हणजे मी काही तर काही बचत करेल, म्हणजे मी गावाला पण काही ना काही पाठवेल, असाच आपण विचार करत असतो. आणि त्यानुसारच काय करते, त्यांची अपेक्षा आपण काय करते, मोठ्या प्रमाणात वाढत असते, कमी होत नाही. ठीक आहे. सेकंड पॉईंट असणार आहे आर्थिक समावेशन. आता आर्थिक म्हणजे पैसा. आता भारतातील लोकसंख्येचा एक मोठा वर्ग अजूनही बँकरहित आहे. काही लोकांना आजही असे लोक आहे का ज्यांना बँक काय आहे, बँकेचं खातं कसं ओपन केलं जातं, बँकेचा फॉर्म कसा सबमिट केला जातो हेही त्यांना माहीत नाही. पण तिथे तुम्ही गेले, बँकेमध्ये गेल्यावर तुम्हाला तिथले जे कर्मचारी असतात शाखेतले, ते तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगतात आणि फॉर्मही फिल करून देतात. इथपर्यंत त्यांनी आपली सेवा उपलब्ध करून दिलेली असणार आहे. पण काही आजही म्हटले जातात की काही काही लोक नाही बँकेचं इथे काय करतात, वापर नाही करत, हेही तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. पण केलं पाहिजे हे मला असं वाटतं. ठीक आहे, कारण सेफ तुमचा पैसा असते, कारण मेहनतीचा पैसा असते सगळ्यांचा. ठीक आहे, आणि म्हणून बँकरहित किंवा अंडर बँक्ड इथे किरकोळ बँकांकडे त्यांच्या सेवांचा व कमी असलेल्या विभागापर्यंत विस्तार करण्याची, आर्थिक समावेशन प्रोत्साहित देण्याची अनोळखी संधी इथे असते. डिजिटल बँकिंग आणि मोबाईल आधारित उपाय हे दुर्गम आणि ग्रामीण भागात पोहोचण्यास महत्त्वाची भूमिका इथे बजावित असतो. आता बघा, डिजिटल बँकिंग म्हटलं का जिथे नेटवर्किंग जास्त असते तिथे आता 5G 4G सगळ्यात आता बघितलं तर 5G सगळीचकडे उपलब्ध करून दिलेली आहे. पण जिथे नाही आहे तर तिथे ते काय म्हणतात की ग्रामीण भागापर्यंत पोहोचविण्याची पण आता ते काय करतात, एक ऑपॉर्च्युनिटी त्यांना आलेली आहे, तर तेही ते काय करणार आहे, पूर्ण करणार आहे. ठीक आहे. तिसरा पॉईंट आहे डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन बँकिंग सेवा. आता डिजिटल म्हणजे तेच जागतिक जे लोक राहणार आहे, मोबाईल टू मोबाईल आपलं यूज करणारे राहतात, तर आपण म्हणू की डिजिटायझेशन जे करायचं आहे त्यांना की सगळ्यांपर्यंत आपण काय करू, नेटवर्कशी जोडल्या जाणार आहोत. डिजिटल सेवा इथे पुरवल्या गेली तर बँके पण त्याच्यामध्ये काय करणार आहे, हस्तक्षेप करत आहे आणि ते लोकांपर्यंत पोहोचविण्याचा, म्हणजे आमचं बँकेचं खातं ओपन करा, तुम्हाला हे काय करताय, सेवा जी आहे फ्रीमध्ये देत आहे, हेही त्यांचं काय असणार आहे, एक महत्त्वाचं इथे ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. आणि ते पाहण्यासाठी, ते वाढवण्यासाठी प्रचंड संधी पण त्यांच्या इथे ऑनलाईन बँकिंग आणि मोबाईल ॲप्सद्वारे पण ते काय करतात, डिजिटायझेशन इथे करत आहे. ते चॅनलचा इथे काय करते, ते स्वीकारही करतात. म्हणजे 24 तास आणि 7 वीकही ते लोक काय करतात, सेवा उपलब्ध करून देत आहेत.
चौथं असणार आहे क्रॉस सेलिंग आणि अपसेलिंग किरकोळ बँक. आता हे काय आहे? तर त्यांच्या विद्यमान ग्राहक आधाराचा फायदा घेऊन आर्थिक उत्पादनाची विस्तृत श्रेणी क्रॉस सेलिंग आणि अप सेलिंग करू शकतात. म्हणजे आपण आपला माल दुसरीकडे पण पाठवू शकतो ऑनलाईन आणि ऑनलाईनचा माल आपणही घेऊ शकतो. आणि म्हणूनच ग्राहकांचा डेटा आणि प्राधान्याचे विश्लेषण करून बँका वैयक्तिक उत्पादने आणि विपणन देऊ शकतात. त्यामुळे आपण ज्या म्हणू की ग्राहकांची निष्ठा आणि महसूल निर्मिती इथे वाढेल. म्हणजे एक निष्ठा म्हणजे काय, जर आपण कोणत्यावर विश्वास ठेवला की अरे बाबा, मी बँकेत गेले, माझा पैशाचा इथे काय होणार नाही, अपव्यय होणार नाही, एवढं माहिती आहे की मला त्याच्यातून फायदाच होणार आहे. ठीक आहे. तर असं आपण ठरवतो, आपला तिथे काय ते विश्वास आहे. ठीक आहे. पाचवा आहे संपत्ती व्यवस्थापन आणि गुंतवणूक. आता बघा, सल्लागार म्हणतात की डिस्पोजेबल उत्पादन आणि आर्थिक साक्षरतेच्या वाढीसही संपत्ती व्यवस्थापन आणि गुंतवणूक सल्लागार सेवांची मागणी वाढते. रिटेल बँक यांच्या श्रीमंत ग्राहकांना सर्वसमावेशक आर्थिक नियोजन आणि गुंतवणूक उपाय ऑफर करून या संधीचा फायदाही ते काय करतात, करून देत असतात. आता संपत्ती व्यवस्थापनामध्ये काय, तर गुंतवणूक करायची असेल, तुम्हाला एखादं घर घ्यायचं असेल किंवा काही घ्यायचं असेल, तर तुम्ही काय करतात, तर बँकेकडनं डायरेक्ट कर्ज पण घेत असतात. म्हणजे तुम्ही पण काय करतात, आपला एक गुंतवणूक करतात आणि त्यानुसार तुम्हाला काय घ्यायचं आहे ते तुम्ही इथे बघत असतात. ठीक आहे. इथे हा व्हिडिओ संपलेला आहे फ्रेंड्स. यानंतर अजून एक व्हिडिओ येणार आहे, त्यानंतर हा रिटेल बँकिंगचा व्हिडिओ इथे पूर्ण संपलेला आहे. तुम्ही तुमच्या बुकमध्ये व्यवस्थित नोट्स काढून घ्या. ठीक आहे. Thank you, thank you for watching my video, friends.